नमस्कार, आपलं Kokani Mulgi Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सत्यनारायण आहे. सत्यनारायण निमित्त मी पूजा केली आहे, ते पाहू शकता. आणि आज शुक्रवार पण आहे, म्हणून माझ्या संतोषी मातेचा हा संतोषी मातेचं मी कळश मांडलेला आहे. हे पाहू शकता कसं माझं शुक्रवारचं पण उपवास चालू आहे. तर आज सत्यनारायण आणि संतोषी मातेचं व्रत दोन्ही एकदम आलेले आहेत, म्हणून जागा शॉर्टेज आहे, म्हणून मी मंदिरामध्येच सत्यनारायण जेवढं होईल तेवढं शॉर्टकटमध्ये केलेलं आहे. आपण पाहू शकता. अशा प्रकारे आपली सत्यनारायणची पूजा झालेली आहे. त्यांना प्रसाद नैवेद्य दाखवलेला आहे. सत्यनारायणचा प्रसादासाठी शिरा केला जातो. तो शिरा फक्त आपल्या घरातल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थांची जी सत्यनारायणाची पूजा करतात त्याचा जो प्रसाद शिराचा प्रसाद बनवतात तो आपण घरच्या घरी खाल्ला जातो. अशी आपल्या संतोषी मातेची पण पूजा झालेली आहे. त्याला गूळ आणि चण्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. शुक्रवार स्पेशल संतोषी मातेचा उपवास असल्यामुळे चण्याची आमटी बनवत आहे. शुक्रवार स्पेशल कोथिंबीर भजी मोजून 15 ते 20 बनवले आहेत. याची रेसिपी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेंड करेन. प्रकारे आपला सत्यनारायण आणि सत्यनारायणासाठी आपण नैवेद्य असं दाखवून झालेलं आहे. सत्यनारायणाची पूजा आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि आपला संतोषी मातेचा पण उपवास पूर्ण झालेला आहे. संतोषी मातेला नैवेद्य म्हणून भात, चण्याची डाळ, चण्याची भाजी आणि कोथिंबीरीची भजी काढलेले आहेत. असं आपला सत्यनारायणाची पूजा आणि संतोषी मातेची पूजा पूर्ण झालेली आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.